नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी. आमच्याकडे आहे मंगलमूर्ती कलेक्शन, बोरोसिल काचेपासून बनवलेल्या आकर्षक वस्तू आहे. नवरात्र येते म्हटल्यावर आपल्याला हंडी दिवा डिश म्हणजे अखंड आपल्याला दिवा लागतोच. तसं आपल्याकडे ह्या चोवीस तासाचा ते छत्तीस तासाचे दिवे आहेत. आपल्याकडे सहा तासापासून ते छत्तीस तासापर्यंत एवढा पोर्शन फक्त गरम असतो. खाली आपण हात लावू शकतो, किती हीट झालं तरी तडकत नाही, वितळत नाही, गरम होऊन फुटणार नाही. आणि मेन प्लस जी देवघरात आपल्या काजळी होते ती काजळी वगैरे धरत नाही. आता इथे लावलेलं तुम्ही बघू शकता की मी डेमोला सुद्धा ठेवलेला आहे. अखंड हा बारा तास चालतो, एवढा पोर्शन गरम आहे. मी खाली हात पण लावलाय, तडकणार नाही, वितळणार नाही. तुम्ही हे बघा, उचलू पण शकता, अजिबात काही गरम वगैरे होत नाही. तसं आपल्याकडे सहा तासापासून ते छत्तीस तासापर्यंत पाचशे पासून सुरुवात आहे आपल्याकडे. असे रिफ्लेक्शन हंडी, दिव्यावर काच ठेवली ना की याचं प्रतिबिंब भिंतीवर दिसतं. रात्रीच्या वेळेला जेव्हा आपण लाईट्स ऑफ केली, तुमचं नॉर्मली पितळेचं चांदीचं कुठलंही निरंजन असेल त्याच्यावर पण तुम्ही ठेवू शकता. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. जसं डिस्टन्स ठेवणार तसं तसं मोठं मोठं प्रतिबिंब दिसणार. दिसलं? तुम्हाला जे हवंय ते प्रिंट करून मिळणार, आपण कस्टमाइज करून देतो. अं, इकडे आपण बघू शकतो निरंजन. जसं तुम्हाला बल्क ऑर्डर वगैरे लागलीच की आपल्याला गिफ्टिंगसाठी वगैरे लागलं तर शंभर पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे, जसं शंभरला आहे. आता हा दिवा आहे, प्लेन रांगोळी जर काढली दिवाळीमध्ये, जर तुम्हाला मध्ये सेंटरला ठेवली की ह्याचे शॅडो पडतात. हा अडीचशेला आठ तास चालतो, तासावाईज आहेत आपल्याकडे. अशा अगरबत्ती स्टँड आहेत दीडशे पासून. ही कटोरी अगरबत्ती, सगळं ह्याच्यामध्ये आपले जे असतं अगरबत्तीचं सगळं एकातच पडलं पाहिजे. अशा कटोर अगरबत्त्या पण आहेत. असे हळदी कुंकवाचं आहे, सिंगल सिंगल आहे, तीनचं आहे. आणि गणपतीमध्ये आपण नवीन लॉन्च केलंय म्हणजे हा मोदक चंबू दिवा, मोदक टाईप आहे. इकडनं तेल घालायचं, दोन पदरी वात करायची की तेलामध्ये पोहली पाहिजे आणि दिवा लावायचा. अखंड अठरा तास राहतो. त्याच्यामध्ये पण आपल्याकडे अठरा तास आहे, असा चोवीस तास आहे, हा छत्तीस तास आहे. अखंड आपण त्याच्यात लावू शकतो. आणि म्हणायला गेल्यास तर आपल्याला घंटी पितळेमध्ये, स्टीलमध्ये, चांदीमध्ये आपण घंटी बघितलेली, आम्ही काचेमध्ये बनवली. आवाज पण बघा त्याचा, संबंध आवाज मस्त घंटीसारखा, ओरिजिनल घंटी आपली पितळेची चांदीची असते तसं आहे. अत्तराच्या कुप्या आहेत हे आपल्याकडे टू फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे. वर्षानुवर्ष याच्यामधलं अत्तर उडत नाही. अशा आपल्याकडे अडीचशे पासून आहे. आता डिफ्युजर म्हणजे आपण इलेक्ट्रिक वर बघितलेच आहे, पण हा काचेवर आहे, टू इन वन आहे. दिवाही लागतो आणि फ्रेग्रन्स पण मिळतो. खाली तेलाचा दिवा लावायचा, वरती पाणी घालायचं आणि चार थेंब अरोमा ऑइलचे टाकायचे. जसं पाणी गरम होणार तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो. नाही तर आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर असतो, तो पण नुसताही ठेवू शकता. त्याच्यामध्ये चार पीस मध्ये येतो, डिश येते, दिवा येतो, साईडची ग्लास येते आणि वरची वाटी येते. लहान साईज आहे तो साडेआठशेला आहे, मोठा साईज आहे तो पंधराशेला आहे. आता बघायला गेले तर कॅन्डल होल्डर पण आहे किंवा अगरबत्ती स्टँड म्हणून पण आपण यूज करू शकतो. गणपतीमध्ये वगैरे कचरा वगैरे होतो त्याच्यासाठी हा कॅन्डल होल्डर आहे. आता हा पूर्ण पूजा सेट, त्याच्यामध्ये काय काय वस्तू येतात मी ते सांगते. तामण आहे, निरांजन आहे, अत्तराची कुपी आहे, प्रसादाची वाटी आहे, हळदी कुंकू आहे, घंटी आहे, अगरबत्ती स्टँड आहे, तांब्या भांडा आहे आणि पळी पंचपात्र, हा पूर्ण अडीच हजाराचा सेट येतो. त्याच्यामध्येच मोठा साईज घेतला तर साडेचार हजाराला आहे. आपण आता म्हणायला गेले तर नवरात्रामध्ये आणि गणपतीमध्ये आपल्याला समई फॅन लावू शकत नाही, समई लावल्यामुळे आपल्याला फॅन लावता येत नाही. तसं आम्ही समईवरचे डोम्स पण बनवून देतो. तुमची कितीही दोन फुटाची जरी समई असेल त्याच्यावर पण आम्ही कस्टमाइज करून तुम्हाला डोम्स बनवून देतो. आपल्याकडे समई पण अवेलेबल आहेत आणि समईवरचे कव्हर्स पण अवेलेबल आहेत. आता नवीन बघायला गेले तर हे बघा, जसं स्टँड लामण दिवा, गणपतीमध्ये आपल्याला डेकोरेशन म्हणून काय करायचं असेल तसे स्टँड लामण दिवे आहेत, असे मयूर दिवे आहेत. हे दोन हँगिंगचे हँगिंगचे हे चार, हे पाचच्या हँगिंगचे. म्हणजे आपण काहीतरी डेकोरेशन म्हटलं की आपण डेकोरेशन करू शकतो. अशा समय आहेत बघा आपल्याकडे. फाय फिफ्टी पासून स्टार्टिंग आहे मोर समय. हा बघा दीपमाळ, जर कोणाला गिफ्ट द्यायचं असेल दोघांमध्ये नवरा बायकोमध्ये गिफ्ट द्यायचं असेल तर आपल्याकडे बेस्ट ऑप्शन आहे. दोन लेअरची पण आहे आपल्याकडे आणि तीन लेअरची पण आहे. दोन लेअरची आहे ती सातशेला आहे, तीन लेअरची आहे ती नऊशेला आहे. आपल्याला कस्टमाइज हवं असेल स्टील पित्तळमध्ये तुम्हाला काचेमध्ये बनवून हवं असेल तर आपण काचेचे पण बनवून देतो. ही दोन हजाराची समय अखंड बारा तास राहते. ह्याच्यावर पण तुम्हाला कव्हर हवं असेल तर ह्याच्यावर कव्हर सुद्धा मी कस्टमाइज करून देतो. आणि माझा कॉन्टॅक्ट नंबर तुम्हाला देते. इथे माझं ठाण्यामध्ये शॉप पण आहे, हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि इथे माझं शॉप आहे ब्राह्मण सोसायटीमध्ये, ठाणा वेस्ट. ठीक आहे.